नमस्कार मित्रांनो, माझे नाव Rakesh Bhagat आणि मी आज तुम्हाला देवाभाऊ केसरी मैदानातील पूर्ण अपडेट सांगणार आहे. तर त्या मैदानामध्ये कोणी एक नंबर केला, कोणी शेवटचा नंबर केला, कोणाला किती बक्षीस भेटले हे सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आज ठरलेले आहेत चिक्या आणि आपला घरणिकीचा राजा यांनी या मैदानातील सातव्या नंबरचा मान पटकावलेला आहे मित्रांनो. आता पाहूया सहाव्या नंबरचा मानकरी कोण आहे ती. कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्यासोबत वादळ पळाला मित्रांनो. ते आजच्या ह्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. आता आपण पाहूया की ह्या मैदानातील पाच नंबरचे कोण मानकरी आहेत ते. सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत शंभू पासष्ट पासष्ट हे आजच्या मैदानातील पाचव्या नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी म्हटलं तर सासवडकरांचा नंद्या आणि त्याच्यासोबत आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर ही जोडी आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी ठरली. या मैदानातील तीन नंबरचे मानकरी म्हटलं तर राजा आणि सुंदर ह्या गाडीने तीन नंबर ह्या मैदानात पटकवलेला आहे मित्रांनो. तर आता आपण द्वितीय क्रमांक कोणच्या नंदीने घेतलाय हा बघूया. तर मित्रांनो, सदाशिवनगरचा नंद्या आणि देहगावकरांचा पाकऱ्या ही गाडी आजच्या मैदानातली दोन नंबरची मानकरी ठरली. पण ह्या गाडीला दोन नंबर सहजासहजी मिळालेला नाही. आती आणि तटीची लढत झाली मित्रांनो. ह्या गाडीच्या बाबतीत म्हटलं तर जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे नंद्या आणि पाकऱ्या ही गाडी दोन नंबरची मानकरी ठरली. आता बघूया देवाभाऊ केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी कोण ठरले. पाकऱ्या आणि लखन ह्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले मित्रांनो. जबरदस्त गाडी पळाली आणि त्या गाडीला स्पीड तर एवढं लागलं की कोण जिंकलं हेच कळलं नाही खरं म्हणजे. आयोजकांनी कॅमेराचा आधार घेऊन हा पूर्ण निकाल दिलेला आहे आणि सर्वांच्या मान्यताचा निकाल आहे. एक नंबर मैदान झालं मित्रांनो, सुंदर असं मैदान झालं. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता एक सुंदर विषय व्हिडिओ येणार आहे मित्रांनो आपली, पण जरा कन्फर्म नाही, त्यामुळे आज ती व्हिडिओ आपली कॅन्सल झालेली आहे, नाहीतर आजच व्हिडिओ आली असती, पण आता कन्फर्म झालेला आहे. तर ही व्हिडिओ आपल्याला उद्या भेटेल. धन्यवाद.